नमस्कार, मी राणी यादव. सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूजच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. विधानसभेचं बिगुल वाजलं, येत्या वीस तारखेला मतदान आहे. प्रचाराचा जोर आता वाढलेला आहे. आपण सांगली जिल्ह्यातील सर्वच उमेदवारांच्या भूमिका काय आहेत हे सी न्यूजच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आत्ता आम्ही आहोत मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडी आणि शिवसेना उबाठा गटाचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते. त्यांच्याकडून आपण जाणून घेत नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि ते या निवडणूक रिंगणामध्ये नेमके कशासाठी होतात. सातपुते साहेब, आपल्या आपलं आमच्या या सी न्यूजच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार.
आताच मी म्हटलं की भूमिका काय आहे, उमेदवारांची भूमिका काय आहे हे आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. आपण सांगा की आपण ही निवडणूक का लढवीत आहात, कशासाठी तुमची उमेदवारी आहे?
मी महाविकास आघाडीचा तानाजी आनंदराव सातपुते अधिकृत उमेदवार. मला काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्षांनी व घटक पक्षांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि मी मिरजेतले विषय भरपूर आहेत त्यासाठी मी उभा आहे. मिरजेतलं पहिलं म्हणजे मिरजमध्ये भाजी पार मार्केट जो विषय आत्तापर्यंत झालेला नाही आहे, पंधरा वर्ष झालं हा विषय प्रलंबित आहे. तसंच मिरजमध्ये जे मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते, त्या मिरज जे आरोग्य पंढरीचं ह्या पंधरा वर्षामध्ये रस्ते व्यवस्थित नसल्यामुळे कुठलंही वाहन कर्नाटकातून किंवा महाराष्ट्रातले जे खेडेगावातून येणाऱ्या वाहनांना रस्ता चांगला नसल्यामुळं तो अक्षरशः मिरज पंढरी ही कमी झाली. कारण जी काय डॉक्टरांसाठी येणारे कर्नाटकातून पेशंट होते, जे खेडेगावातून पेशंट होते, त्यांनी येण्यासाठी थांबले, ते बाहेरगावी गेले. जेणेकरून त्यासाठी रिक्षेवाले असून देत, व्यापारी असून देत किंवा किराणा दुकानदार असून देत किंवा मेडिकल असून देत किंवा डॉक्टरांचा धंदा अक्षरशः पन्नास टक्क्यांनी हा सगळा कमी झालेला आहे आणि त्यामुळं इथं मिरजमध्ये हा कलंक लागलेला आहे. हा कलंक पुसून करण्यासाठी आम्ही मिरज ही मिरज आता कसे आरोग्य पंढरी होईल यासाठी आम्ही काम करणार आहे.
म्हणजे मिरजेचा आतापर्यंत विकास झाला नाही असं आपल्याला म्हणायचं आहे.
मग एकशे एक टक्के मिरजेचा विकास या पंधरा वर्षात काही झालेला नाही आहे. मिरज ही अक्षरशः खिळखिळीत झालेली आहे, हे आमचं आरोप आहे.
आपल्या समोर आता आतापर्यंत सांगितलं की महाविकास आघाडीकडून आपली उमेदवारी आहे. महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल आणि आपल्या शिवसेना उबाठा गट, या तिन्ही पक्षाचा आप आहे.
आप आहे, आप देखील आहे,
हे या सर्व महाघटक घटक पक्ष जे आहेत त्या सर्व घटक पक्षांची भूमिका आता कशी आहे किंवा त्यांचा पाठिंबा तुम्हाला कितपत मिळतोय, सहकार्य कितपत मिळतंय?
नाही, सर्वांनी मला लहान भाऊसारखं सांभाळलेलं आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आप असो किंवा आर पी I जे भीम गट असो, सगळ्यांनी मिळून मला अक्षरशः शिवसेनेचा मी उमेदवार आहे तर मला लहान भावासारखं सांभाळणे सगळेजण सांभाळतात आणि सर्वजण मला चांगल्या पद्धतीनं मला पाठिंबा दिलेले आहेत आणि सर्वजण प्रचारात मोठ्या प्रमाणात सर्वजण आघाडी घेतलेली आहेत आणि या आघाडीमुळं मिरजेतली जनतासुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून सर्वजण सहकार्य करायला लागलेले आहेत आणि हे इलेक्शन अक्षरशः सोपी जाईल, कारण जनतेनेच हातात घेतली ही इलेक्शन, त्यामुळे सोपी जाईल.
अ, एका बाजूला आपण बघतो की मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये गेली पंधरा वर्ष बीजेपीची ताकद आहे, बीजेपीचे आमदार आहेत आणि अ, इतके तगडे उमेदवार आपल्या विरोधामध्ये आपल्या समोर आहेत. तर याचा अ, हे जे आव्हान आहे ते आव्हान आपण कसं परतवून लावणार आणि कशा प्रकारची प्रचार यंत्रणा आपण राबव राबवलेली आहे?
हे आव्हान फार सोपं आहे, कारण जनतेनेच हा विक सगळा विषय हातात घेतलेला आहे. जे आम्ही जे काय बोललो पंधरा वर्षात कुठलीही इथे विकास झालेला नाही आहे, त्यासाठी मी स्थानिक इथला भूमिपुत्र आणि शेतकरी पुत्र असल्यामुळं, मध्यमवर्गीय असल्यामुळं जनतेनेच ठरवलं आहे की तानाजी सातपुते म्हणजेच आम्ही, आणि असं म्हणून त्यांनी स्वतः हातात घेऊन ही निवडणूक जनतेने हातात घेतली, त्यामुळं सोपी आहे. आणि जनतेने हातात घेतल्यामुळं निवडून येणार ही निश्चित आहे, त्यांनीच आणायचं आहे, त्यांचाच विषय आहे तो सर्वांचा. आणि आणल्यामुळं, विश्वास ठेवल्यामुळं पुढेही प्रगती होणारी त्यांना तो विश्वास संपादन केलेला आहे आम्ही, त्यामुळे ही निवडणूक सोपी आहे.
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पुढच्या तुमचा नेमका अ, निवडणुकीचा अजेंडा म्हणजे महाविकास आघाडीचा तरी अजेंडा आहेच आहे, पण तुमचा वैयक्तिक असा अजेंडा काय आहे? पुढे जर संधी तुम्हाला मतदारांनी दिलीच तर आपण कोणत्या गोष्टीवर विशेष करून फोकस करणार आणि काय करणार आहात मतदारसंघासाठी?
मिरजमध्ये जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि पुढच्या काळात मी विश्वास ठेवून ती काम करण्यास पा मी हे आहे करायचं मी तयार आहे. कारण का, मी एक शेतकरी पुत्र आहे, एक छोटासा व्यापारी आहे, मी युवा आहे, मला काम करायची इच्छा आहे आणि ते काम करायची ज्याची इच्छा असती तो काम करून मोठ्या प्रमाणात करतोय. त्यासाठी मिरजेतला पहिला म्हणजे भाजीपाला प्रश्न आहे तो मी मार्गी लावणार. जे मिरजेचे आरोग्य पंढरी आहे, आता मिशन हॉस्पिटल, वॉर्नेस हॉस्पिटल बंद आहे, तिथं आता जवळजवळ साडेसहाशे तिथले काय स्टाफ होता सर्व तो बेघर आहे. त्यासाठी ते चालू करण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रमाणात पहिला प्रयत्न करणार. Miraj M I D C अक्षरशः बंद स्थितीत आता आहे, ती चालू करण्यासाठी आणि युवकांसाठी आणि लोकांसाठी रोजगार मिळण्यासाठी तिथं प्रयत्न करणार. मिरज हे जंक्शन आहे, जंक्शन असूनसुद्धा जसे जशा प्रमाणात वाढ व्हायला पाहिजे होती तशी वाढ झालेली नाही आहे. मिरजेचा खाजाबाबा शमना मिरासाहेबांचा दर्गा आहे, तिथं काही गोष्टी आहेत, ह्यांनी नुसतं सांगितलं एवढा फंड आणलो तेवढा फंड आणलो, पण त्या फंडातनं काही नाही आहे, फक्त जे काही सभामंडप वगैरे आहे तेवढंच झालेलं आहे. त्यासाठी तिथल्या लोकांना, मिरजेतल्या जनतेला विश्वासात घेऊन मी तिथं काय होतंय मोठ्या प्रमाणात ते प्रयत्न मी प्रमाण प्रामाणिकपणे करणार आहे.
नक्कीच. अ, नक्कीच आपण अ, विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेला आहात आणि पुढच्या काळामध्ये आपण असं आश्वासन देतात की हे विकासाचे मुद्दे किंवा जर आपल्याला संधी दिलीच मतदारांनी तर नक्कीच त्या पद्धतीचा विकास कराल. या माध्यमातून आपण भूमिका तर व्यक्त केलीच आहे, पण या माध्यमातून मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना काय, माय बाप माझी ते आहेत, त्यांना मी सर्वांना आव्हान करतो की इथली जनता सुज्ञ आहे. मिरज विधानसभेतली जनता, शेतकरी असो, व्यापारी असो, कष्टकरी असो, सगळे घटक असो, त्यांनी एक इथली जनता हुशार आहे, त्यामुळं कुणाला ह्यावेळेस करायचं ज मतदान कुणाला नाही हे त्यांनी सर्वांनी ठरवलं आहे. आणि माझी सर्वांना एक हात जोडून विनंती आहे कळकळीची, एकदा माझ्यावर विश्वास ठेवून मला संधी द्या, जेणेकरून मी काम करू शकतोय आणि काम करून मला तुमचं अक्षरशः ऋण फोडायचं आहे, म्हणून मी काम करायला इच्छुक आहे.
धन्यवाद. खरं तर प्रचाराचा जोर खूप अ, आहे. आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे, धावपळ सुरू आहे आणि त्या अशा सगळ्या धावपळीमध्ये आपण आपला बहुमूल्य असा वेळ आपल्याला दिला आणि आपली भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, एक माध्यम म्हणून सी न्यूजला संधी दिली, त्याबद्दल खूप खूप आभार आणि आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.